नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी मोहम्मद जुनेद यांची रिपोर्ट. आनंदाची बातमी, शेगावची गायत्री रोहनकर हिंदुस्तान रत्न पुरस्कारने सन्मानित. शेगावची कन्या गायत्री रोहनकर हिने आपल्या सौंदर्य, आत्मविश्वास आणि कठोर परिश्रमाच्या बळावर आंतरराष्ट्रीय व्यासपीठावर आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. तिच्या या उल्लेखनीय यशाची दखल घेत नुकत्याच मुंबईत आयोजित एका भव्य समारंभात तिला हिंदुस्तान रत्न पुरस्कारच प्रदान करण्यात आला. हा प्रतिष्ठित पुरस्कार मुंबई ग्लोबल आणि मुंबई इव्हेंट कंपनी यांच्या वतीने दरवर्षी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना दिला जातो. यंदाच्या पुरस्कार सोहळ्यात प्रसिद्ध पार्श्वगायक उदित नारायण, अभिनेता राजकुमार तिवारी आणि इतर अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत गायत्रीला हा बहुमान मिळाला. कार्यक्रमात फिल्म इंडस्ट्रीमधील अनेक दिग्गजांनी तिच्या कामगिरीचे कौतुक केले. गायत्री रोहनकर हिने आतापर्यंत विविध राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय सौंदर्य स्पर्धांमध्ये सहभाग घेऊन एकूण अठरा पुरस्कार जिंकले आहेत. यामध्ये काही अत्यंत स्पर्धात्मक आणि दर्जेदार स्पर्धांचा समावेश आहे. विशेषतः अलीकडेच दुबई येथे पार पडलेल्या एशिया वर्ल्ड सौंदर्य स्पर्धेत तिने विजेतेपद मिळवून भारताचे आणि महाराष्ट्राचे नाव उज्ज्वल केले आहे. गायत्री रोहनकरचे हे यश शेगावसह संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यासाठी अभिमानास्पद आहे. तिच्या या प्रवासाने नवयुवतींना प्रेरणा मिळेलच. शिवाय आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताचा आणि महाराष्ट्राचा झेंडा अभिमानाने फडकवणारी व्यक्ती म्हणून तिच्याकडे पाहिले जाऊ लागले आहे.